तू आहे ना आता टायमिंगला जेवण फक्त तुझं कर. हा, उन्हात बिनात हिंडायचं काय वस वस बंद कर सगळी, कळलं?
आजे.
अहो, ये बाई, का गं आली ताई?
का गाली म्हणजे आता घरी येऊ नये का मी?
अगं बरं झालं बाई, बरं झालं, दुखत आहे माझं आली, बस.
काय दुखत होतं तुझं? चल टणटणी तर दिसू राहिली.
बरं ते चाकू काढ आणि बस तिथं, चल.
चाकू कुठून चाकू काढू?
हे काय इथं बाई, बस.
हे काय इथं आता बस आपली.
हम्म. मी आता बसाय नाही आलेली, मी तुम्हाला आत्ता सांगते.
मग बाई.
काय केलं माय माग तुम्ही? काय केलं बाबा? जमीन काय काढली ना माय माग? मला विचारलं का? मी ह्या घराची सदस्य नाहीये का? हा तरी मला मला कसं काय विचारशाल तुम्ही? दादा आहे ना सगळं पाहिला, सगळं काय त्याच्याच माडाव घालशाल तुम्ही. मी कुणीच नाही तुमच्या घरातली. हा आता गप बसले, आता तुम्हाला एवढंच लागतं, फक्त पैसे उडायला लागत त्या.
नको तळतळ बाई, काही कारण असं.
काय कारण असन? कायच कारण आहे ग बाई? मला विचारलं का तरी विकू का नाही विकू, काय करू?
अगं विकली नाही, इकायला काढली फक्त आपली.
पण मला विचारलं का तुम्ही का विकायला काढायची का नाही काढायची? मला माहिती, मला माझा हिस्सा पाहिजे. जेवढं दादाला देते ना तेवढंच मला पाहिजे. आताच सांगते मी, मी काय खपून घेणार नाही आणि मी आज हिस्सा घेतल्याशिवाय जाणारच नाही.
अगं मला वाटलंच होतं तुझ्या कानावर कुठून ना कुठून येणारी.
का नाही येणार? येईनच ना माझ्या कानावर. एवढं करून तर राहिले उद्योग.
अगं उद्योग कायच बाई, आमचा आम्हाला माहिती काय इकायला काढली. हा,
काही काय काढलं माहिती ना, काही काय काढलं, अख्खं मजा हजा करायला लागते तुम्हाला.
मजा आजा कशाची? अगं हे घर साधं याला कलर देऊन नाही झाला आणि काय मजा आजा करायचो आम्ही?
कस काय कलर द्याल तुम्ही? तुम्हाला पैसेच पुरले पाहिजे ना. अखे पैसे उडायत, हजा करतात, मजा करतात, इकडे हिंडा तिकडे हिंडा, गावभर हिंडा. काय करता तुम्ही एवढं पैशाचं?
आता काय आम्ही मजा म्हणून हिंडतोय का? हा,
अगं एवढे नको ना बोलू.
हा एवढं नको बोलू, मग किती बोलू तूच सांग आजे. होय ग, मला विचारलं का तुम्ही का जमीन विकतोय बाई, तुला विचारू का नको विचारू?
तू किती किती बोलले आता तडा तडा किती.
ये बघा बाबा, जेवढी माझ्या हिस्साची जमीन होती ना तेवढी सगळी माझ्या नाव करून द्यायची, आजच्या आजच पाहिजे मला. आणि काही नाही ते उरले तुम्ही तिकडे काही करा, विका नाही तर खा, काही करा, मला नका सांगू.
अगं
इतकी बोलते तू.
मग किती बोलायचं मी? मला विचारलं का तुम्ही हे काही करतानी?
तुला द्यायची न भावाला काय राहीन का तुझ्या?
घाला ना त्याच्या माड्यावर घाला, मी कुठं नाही म्हणले, पण माझं माझं मला द्या.
अगं एवढी बोलते भावाला बी.
हा मग काय करू मी?
अहो ताई, काय झालं?
काय झालं? तुम्ही तर बोलूच नका वहिनी, काय झालं काय नाही. काय रे दादा, हा सगळी जमीन विकाय काढली म्हणी, मला विचारलं का जमीन? मी या घरचे सदस्य नाहीये का?
आहे ना मग.
हाय ना, मग काय केलं त्या जमिनीचं?
नाही नाही अण्णा ऐक, तू हिस्सा मागायली, तू आत्यानी हिस्सा मागितला असता, आजीनी मागितला असता, तुम्हाला राहिला असता का काय मागायला?
ते मला माहित नाही, मला माझं पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याला दिले ना तेवढं तेवढं निम्म हिस्सा त्याचं, निम्म मा पाहिजेनच म्हणजे पाहिजे.
आता तुझ्या नवऱ्याला बी बहीण असन, तिने मागितला का हिस्सा कधी?
ते आमचं आम्ही पाहू, आमचा घरचा पर्सनल मामला आहे तो.
तात्या ऐका ना, एवढीच काठावर आली ना, तिच्यासाठी आपण कोणीच नसणार आहे. तिचं एवढं मोठं लग्न केलं, सगळं केलं, तिला सगळं कम पडतंय. काय असेल ना तिच्या वाटत देऊन टाका तिला.
हा, देऊनच टाका, मला तेच पाहिजे. मी मा पैसे घेईन, मी पाहिन काय करायचं. आणि माझी जमीन पाहिन मी विकायची का नाही विकायची.
अगं बापाची कदर नाही तुला, भावाची नाही, भावजाईची नाही.
नाही आई.
माझी लय कदर करीत ते, मला विचारित का तरी?
आणि आणि आजीची तर काही तुला ख्यासच नाही, आजीचा जीव चाललाय.
आजी तू तर बोलूच नको बाई. मला विचारलं असतं ना तर मी एक पण म्हणले असते घे भाऊ घे, काय मी म्हणले नसते का? पण मला न विचारताच केलं सगळं. आता मला आजच्या आज हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजेनच.
अगं एवढं आजीचं दुखत आहे तरी तू विचार करीना, हिच्यासाठी आली.
अ, ऐका.
काय दुखत होतो?
हा
चांगली टणटणी दिसू राहिली ना, म्हणे दुखत.
आता काय सांगू बाई.
मला सगळा हिस्सा, माझा माझा हिस्सा मला आज पाहिजे म्हणजे पाहिजेनच. मी नाही ऐकणार.
पोरगी आहे गं बाई.
हे हे घे, हे काय आहे ना सोनं नाणं राहू दे तुला. हे घे, आजच सगळं गोळा केलं होतं, किडूक मिडूक घरातलं चालवलं होतं इकायला.
आणि हे तिला द्यायचं काय?
दे बाई, तिचं समाधान कर. तिला हिस्साच पाहिजे ना, सगळा हिस्सा तुला घेऊन टाक.
मला एवढं काय होत नाही, मला माझा जमिनीचा हिस्सा द्या.
हा, जमिनीचा बी द्यायचा आहे, जमीन विकतोय मी. काय इकायला काढली माहितीये का तुला?
ते मला कुठं माहिती, तुम्ही कुठं सांगितलंय मला तवा?
होय, आणि तुला हे आजीचं बी न्यायचं?
ते राहू दे तुलाच, पाहिजे नाही तर गिन नंतर पण.
काय इकायला काढली ते आधी माहिती करून घे. नुसतं जसं कळतं ना तुला जमीन इकायला काढली तसं ते बी कारण माहिती करून घ्यायचं ना.
माहिती करून घेते ना, तुम्ही लय सांगा तेव्हा मला.
अगं या म्हातारीची आल्यापासून चौकशी सुद्धा केली नाही मी. हिला कॅन्सर सांगितलंय डॉक्टरांनी.
अयो, कॅन्सर?
तिला इलाज करायला मुंबईला जायला लागते, डॉक्टराकडे केमोथेरपी द्यायला लागते. त्याचा खर्च माहितीये का तुला काय? अगं घरातलं सगळं जामापुंजी इकली मी, सगळं सोनं नाणं आता काय काढले आणि कशात भागाना म्हणून आईसाठी मी वावर काय काढले. त्याची कदर नाही तुम्हाला. आम्हाला हाऊसमौस करायची का? हाऊसमौस करायची असते ना पोटाला चिमटा काढून तुम्हाला वाढवलीच नसते आम्ही. तुझ्या लग्नात विचार केला आम्ही? तुला देताना काय सोनं नाणं विचार केला का? तू या बापाला म्हणतोय हाऊसमौस करायला वावर विकतो. अगं त्या भावाबरोबर लहानपणी खेळली, भांडली, रुसली, त्याची तरी जाण ठेवायची ना थोडीफार.
आजी चुकलं माझं, आजी खरंच चुकलं आजी, मला माहितच नव्हतं ग. मला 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 कोणी सांगत पण नाही ग, मग काय झालं काय नाही या घरातलं.
मला वाट
बाबा मा चुकलं बाबा, खरंच मला माहितच नव्हतं आजीला एवढा मोठा त्रास आहे. जाऊ दे ना बाबा, मला माफ करा बाबा.
अगं काय चुकलं तुझं? नवऱ्यावर कोणावर आरोप करायचं कर, बापावर आरोप करता रे ना 10 वेळा विचार करत जा. तुमच्या पुढे आम्ही कशाची किंमत नाही ठेवली आतापर्यंत, आणि तू वावर मागते होय माझं. अगं दिलं चल तुला वावर, परत तोंड दाखवू नको तुझं.
नको बाबा, मला काहीच नको बाबा, मला फक्त तुम्ही पाहिजे. नको ते वावर नको, काहीच नको, द्या सगळं दादाचं नाव करून. मला नको काही, मला फक्त तुम्ही पाहिजे. दादा
अरे माझ्या पण नावा नको, मी नावासाठी करतच नाही काही.
बघ ना.
तिथं दुखतंय म्हणून चाललंय.
आजी चुकलं माझं, मला नव्हतं माहिती दुखत आहे.
अगं किती दुखत आहे तरी तू विचार करेना.
आजी आजी चुकलं माझं, आजी आजी मला माफ कर, जाऊ दे.
काय बाई राम.
चुकलं, मी परत नाही करणार अशी चूक बाबा, मी परत नाही ना करणार बाबा, मला माफ करा, चुकलं माझं.
जाऊ द्या तात्या, द्या सोडून आता.
जाऊ द्या आता, कळाली ना ताईंना चूक त्यांची. काय तात्या रुसता हो तुम्ही?
जाऊ दे दादा, चुकलं माझं.
निदान बापावर आरोप करताना तरी विचार करून करत जा.
अरे तुमच्यासाठी चिखलात हात भरवल्यात आम्ही ना आमच्यावर चिखल उडवती होय तू.
चुकलं ना बाबा, परत नाही होणार असं.
अगं ज्यांनी पोटची पोरगी दुसऱ्याला कन्यादान केली ते वावराचा विचार करीन का तुला देताना? कशात कमी पडलोय आम्ही?
बाबा मग चुकलं, मी परत नाही बोलणार कधीच. नको मला काहीच नको, पैसे नको, दागिने नको, काहीच नको, तुमचं काहीच नको, मला फक्त तुम्ही पाहिजे ना, असं नका ना करू.
जे काय करतोय ना पोरं हो तुमच्यासाठी करतोय, कळलं का?
हा.
जा आज जा.
चुकलं बाबा माझं, परत नाही बोलणार असं.
ताई चला.
जा.
आजी चुकलं.
हा. काय फडाफडा बोलली आता, गेलेला शब्द तोंडातून माघारी येईन का? गेला ते गेला, कायला चला.
पण आजी माफ कर, जाऊ दे.
द्या आजी सोडून आता, जाऊ द्या.
मला नव्हतं माहिती, तुम्ही सांगती पण नाही मला काय चाललंय काय नाही या घरात. आजी चुकलं ना माझं.
अगं अगं ओली तिली चौकशी करीत जावा, काय चाललंय मागच्यांचं काय नाही.
बरं जाऊ दे ना आता, दे सोडून, जा आतमध्ये तू.
हम्म.
जा.
चला वहिनी.